आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोनेरी दिवसाच्या सोनेरी शुभेच्छा. केवळ सोन्यासारख्या माझ्या कार्तिकला वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक T V seven news live channel मित्र परिवार, सांगोला.
सांगोला शिवसेना शहर प्रमुखपदी तुषार इंगळे यांची एकमताने निवड. सांगोला शिवसेना पदाधिकारी यांच्या नुकत्याच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये शिवसेनेच्या नूतन पदाधिकारी यांच्या निवडी करण्यात आल्या होत्या. नूतन पदाधिकारी पुढीलप्रमाणे: उपजिल्हा प्रमुख सूर्यकांत घाडगे, सांगोला तालुका प्रमुख अरविंद पाटील, सांगोला शहर प्रमुख तुषार इंगळे, विधानसभा प्रमुख कमरुद्दीन खतीब, तर तालुका समन्वयकपदी भारत मोरे यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे काय म्हणाले ते पहा.
वंदनीय शिवसेना प्रमुख माननीय आदरणीय वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन शिवसेनेचे पक्षप्रमुख, आमचे कुटुंब प्रमुख, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवासेना प्रमुख सन्माननीय आदित्यजी साहेब ठाकरे, शिवसेनेचे नेते खासदार विनायकजी राऊत साहेब, सन्माननीय शिवसेना सचिव अनिलजी भाऊ देसाई साहेब, ज्यांची नुकतीच लोकसभा सोलापूर आणि माढ्याच्या सोलापूर जिल्ह्याची माढा लोकसभा आणि सोलापूर लोकसभेची जबाबदारी दिलेले सन्माननीय सुरेशजी प्रभूसाहेब, या मराठवाड्याचे समन्वयक सन्माननीय विश्वनाथजी नेरुरकर साहेब, सन्माननीय ज्यांच्या सोलापूर जिल्ह्याच्या आगमन ज्यांची निवड झालेली आहे ते या झुंजार संपर्क प्रमुख सन्माननीय अनिल भाऊ कोकीळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर, सांगोला आणि माळशिरस विधानसभा मतदारसंघातील नवीन नव नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या सत्काराच्या समारंभाच्या निमित्तानं आज या ठिकाणी काल पंढरपूर विधानसभा मतदारसंघातील जे नवनिर्वाचित शिवसेनेचे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी काल नुकतेच जाहीर झाले, ते पंढरपुरातले सर्व पदाधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी जिल्हा प्रमुख म्हणून मी त्यांचा काल पार पाडलेला आहे. आज सांगोला विधानसभा मतदारसंघातील उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, विधानसभा संघटक, त्याचबरोबर विधानसभा प्रमुख या सर्वच नवनिव संघटक, या सर्वच पदाधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा आज या ठिकाणी हॉटेल सदानंदमध्ये पार पाडला. भविष्यकाळात येणाऱ्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ज्या ज्या निवडणुकीला समोर जात असताना या ठिकाणी प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन, प्रत्येक समाजाला बरोबर घेऊन या ठिकाणी जुन्या नव्याचा मेळ घालून या ठिकाणी नवनियुक्त सांगोला विधानसभा पदा पदाधिकाऱ्यांची निवड या ठिकाणी संपन्न काल सामना पेपरमधून झाली आणि त्याचा सन्मान सोहळा करून सर्व पदाधिकाऱ्याला शहर ग्रामीणमधल्या शिवसेना असेल, युवासेना असेल, महिला आघाडी असेल आणि शिवसेना प्रणित सर्व संघटना असतील, यांना बरोबरी घेऊन आज या सर्व पदाधिकारी सूचना देऊन कोणाचे मतभेद सर्व बाजूला साडून अशा परिस्थितीत मातोश्रीचे एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून या ठिकाणी सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि सगळ्याला बरोबर का कानमंत्र देऊन सगळ्याला सगळ्या समाजातल्या सगळ्या पदाधिकाऱ्याला शिवसेना प्र संघटनेच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्याला, आजी माजी पदाधिकाऱ्याला बरोबर गा बरोबर घेऊन जाण्याची भूमिका आज या ठिकाणी मी माझ्या भाषणातून व्यक्त केलेली आहे. भविष्यकाळात सांगोला विधानसभा मतदारसंघ ध्येय ठेवून या तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याची संधी आणि तिथपर्यंत पोहोचण्याचं काम नवनिर्वाचित सर्वच पदाधिकारी शिवसैनिकापर्यंत पोहोचण्याची भूमिका आज प्रत्येकाला सांगून या ठिकाणी प्रत्येक गावात गाव तिथं घर आणि घर तिथं शिव, गाव तिथे शाखा आणि शाखा तिथे घर शिवसैनिक ही भूमिका भविष्यकाळात या सांगोला विधानसभा मतदारसंघात राबवण्याचा एक मुख्य निर्णय आज सर्व पदाधिकाऱ्यांच्या बैठक झालेला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि सर्वच पदाधिकाऱ्याला नवनिर्वाचित नवनिर्वाचित सर्वच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी जिल्हा प्रमुख या नात्याने मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सदरच्या नूतन पदाधिकाऱ्याच्या निवडीच्या सत्कार समारंभात शिवसेनेचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. Shubham Aivale, T V seven news, Sangola.